नमस्कार. ज्योतिषशास्त्रात गणपतीला फार महत्त्वाचे स्थान आहे. अनेक जण रोज बाप्पाची विधिवत पूजा करतात, नैवेद्य दाखवतात. आपल्यावर, आपल्या कुटुंबावर गणेशाचा आशीर्वाद राहावा म्हणून अनेक जण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्तीही बसवतात. पण घराच्या मुख्य द्वाराजवळ गणेशाची प्रतिष्ठापना करणं शुभ की अशुभ? मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवण्याचे वास्तू नियम नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊया. घराच्या या दिशेला मूर्ती बसवणं शुभ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती बसवणं शुभ आहे. पण यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या मुख्य दरवाजा उत्तर किंवा दक्षिण दिशेलाच असावा तरच ती मूर्ती शुभ असते. पण ज्या घरात मुख्य प्रवेशद्वारावर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल अशा घरात गणेशाची मूर्ती बसवू नये. मूर्तीची प्रतिष्ठापना कशी करावी? गणेशाची प्रतिष्ठापना करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की गणपतीचे मुख हे नेहमी आतील बाजूस असावे. असं म्हणतात की घराच्या मुख्य दारावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि जीवनात सुख, समृद्धी तसेच शांतीही येते. गणपतीच्या मूर्तीचा रंग कोणता असावा? खरं तर बाप्पा प्रत्येक रंगात, प्रत्येक आकारात आणि प्रत्येक रूपात छान आणि देखणाच दिसतो. पण वास्तुशास्त्रात म्हटल्याप्रमाणे तुमच्या घरात जर सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेंदूर रंगाची गणेशाची मूर्ती ठेवणे शुभ असते. याशिवाय गणपतीच्या हातात मोदक, लाडू किंवा बाजूला वाण असावं असंही म्हटलं म्हटलं आहे. बाप्पाची सोंड कोणत्या दिशेला असावी? घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर तुम्ही गणेशाची मूर्ती बसवली असेल तर एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की गणेशाचे सोंड नेहमी डावीकडे वाकलेली असावी. तसेच घराच्या उजव्या बाजूला वाकलेल्या सोंडेसह गणपतीचा फोटो असावा. असे असल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा वापर होतो आणि सुख, समृद्धी तसेच उत्तम आरोग्यही लाभतं. वास्तुशास्त्रात घरातील वास्तूच्या संबंधित देवदेवतांशी संबंधित असे काही नियम सांगितलेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.